पाटसकर म्हणून एक कुलगुरू होते पुणे विद्यापीठात आणि त्यांच्यासोबत स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जेलमध्ये अण्णासाहेब होते. जेव्हा अण्णासाहेब परवानगीसाठी गेले तर त्यांनी त्यांना ओळखून घेतलं की तू पुरुषोत्तम इकडे कुठं आलास. आणि ते पहिल्यांदा असं झालं की त्यांना एफ वाय आणि एस वाय दोन्ही एकत्रित परवानगी मिळाल्या. नाही तर असं फर्स्ट इयरला परवानगी मिळायची, नंतर ते नैसर्गिक वाढीनुसार सेकंड इयर थर्ड इयर असं व्हायचं.
हं.
पण आपल्याला म्हणजे ते पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारण एफ वाय आणि एस वाय एकत्रित मिळालं. त्यानंतर जी एकोणीसशे त्र्याऐंशीला आपल्याकडे प्रोफेशनल कॉलेजेस सुरू झाले स्वर्गीय वसंतदादा मुख्यमंत्री असताना, तेव्हाही अण्णासाहेबांनी मग आपल्याकडे इंजिनिअरिंग पॉलिटेक्निक सुरू केलं.
हं.
आणि जसं जसं गरज वाटली तेव्हा त्यांना ते स्वतः वाचन खूप होतं आणि अख्खं जग फिरलेलं होतं. तर कुठल्या कुठल्या बा-, गोष्टी गरजेच्या आहेत आपल्या भागातील विद्यार्थ्यांसाठी, कुठलं कुठलं शिक्षण आवश्यक आहे, हे सगळं पाहून त्यांनी पुढं pharmacy, B Ed, D Ed, I T I, मग ॲग्रिकल्चर, फक्त मेडिकल तेवढं राहिलं.
हं.